नमस्कार मित्र हो, लग्नानंतर होईलच प्रेम या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की मुक्ता आणि नंदिनी या गप्पा मारत असतात. नंदिनी मुक्ताला बोलते की नवऱ्याला I love you कधी म्हणतात, लग्न झाल्यानंतर की लग्नाच्या अगोदर की डायरेक्ट हनीमून नंतर? तर तेवढ्यात मुक्ता बोलते की निसर्ग गिसर्ग पाहून या गोष्टी बोलतात. अरे काय तू नंदिनी, ह्या गोष्टी अगोदरच बोलल्या पाहिजे. तर इकडे सागर आणि पार्थ हे गप्पा मारत असतात. तर सागर पार्थला बोलतो की तू आतापर्यंत तुझ्या होणाऱ्या बायकोला I love you बोललास का, की तुम्ही साधी किस तरी घेतली आहे का? आतापर्यंत मी तिला प्रेमाने सुद्धा बोललेलो नाहीये. तर तेवढ्यात सागर बोलतो की आत्ता तुम्ही कधी बोलणार आहात, आता तुमचं लग्न जवळ आलं आहे, तू आत्ता लवकरच तिला मेसेज कर आणि I love you बोलून टाक. तर पार्थ हा सागरचा ऐकतो आणि तो नंदिनीला मेसेज करतो. तर इकडे मुक्तासुद्धा नंदिनीला पार्थला मेसेज करायला सांगते. मुक्ताचा ऐकून नंदिनीसुद्धा पार्थला मेसेज करते. तर पार्थने केलेल्या मेसेजचा नंदिनी रिप्लाय देते आणि ती त्याला भेटायला जाते. तर पार्थसुद्धा नंदिनीला भेटण्यासाठी जातो. तर सागर आणि मुक्ता यांचा प्लॅन हा सक्सेस होतो. तर दोघे इथे भेटण्यासाठी एकत्र रूममध्ये येतात. तर मुक्ता ही नंदिनीला पार्थकडे ओढत नेते. तर इकडे वसू ही दीपकला कॉल करते आणि दीपकला सांगते, तुझा प्लॅन झालाय का, तुला तुझी नंदिनी मिळेल आणि माझ्या रम्याला तुझा पार्थ मिळेल. तर त्यांचं हे बोलणं हा सँडे ऐकत असतो. तर तेवढ्यात वसू बोलते, हा तुझा पार्टनर कोण आहे? तर दीपक बोलतो की हा माझा पार्टनर आहे, नंदिनीचा काम करण्यासाठी मी त्याला सोबत घेतलेला आहे. तर वसू बोलते की तुम्ही दोघेही सावध राहा, कोणालाही समजलं नाही पाहिजे आणि दोघंही एकत्र राहा आणि काम करा, असं ती बोलते आणि कॉल ठेवून देते. तर वसू दीपकला बोलते की कोणालाही आपल्यावरती संशय आला नाही पाहिजे. तर तेवढा दीपक बोलतो की वसू मॅडम, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कोणालाही आपल्यावरती संशय येणार नाही, आपलं काम हे सक्सेस होईल. तर इकडे पार्थ आणि नंदिनी हे दोघेही एकत्र भेटण्यासाठी येतात आणि त्यांची सुरुवात ही प्रेमानं होते. पार्थ बोलतो की मला तू आवडते, असं तो डायरेक्ट बोलत नाही. तर नंदिनी त्याला बोलत असते की तू कशासाठी आला आहे, ते तुला जे वाटेल ते तू बोल. तर तेवढ्यात पार्थ बोलतो की I like you. तर तेवढ्यात हे ऐकून नंदिनी हसत असते. नंदिनी बोलते की माणसाला प्रेम व्यक्त करण्याची गरज नसते, प्रेमाची भावना ही मनाशी जुळून येते, असं ती बोलते आणि दोघांमध्येही प्रेम वाढतं. तर तेवढ्यात पार्थ बोलतो की मी आत्तापर्यंत कोणत्याही मुलीशी बोललेलो नाही आहे, त्यामुळे मला तुझ्याशी बोलायला भीती वाटत होती. तर तेवढ्यात नंदिनी बोलते की मुलांना मुलींशी बोलायला भीतीच वाटते, मुलं ही भित्रीच असतात, असं ती बोलते आणि दोघांमध्ये प्रेमांचा संवाद होतो. तर हे ऐकून मुक्ता आणि सागर हे दोघेही खुश होतात. तर पार्थ नंदिनीला बोलतो की तुझ्या मामानी लग्नाची अरेंजमेंट खूप चांगली केली आहे. तर नंदिनी बोलते की तू हे सांगण्यासाठी मला इथे बोलवलं आहे. तर पार्थ बोलतो की तसं काही नाही, चांदण रात्री खूप भारी आहे. आणि पार्थ हातातला गुलाब नंदिनीला देतो. हातात गुलाब बघताच नंदिनी खूप खुश होते आणि दोघेही एकमेकांशी प्रेमाने गप्पा मारत असतात. तर तेवढ्यात नंदिनी बोलते की आत्तापर्यंत तुम्ही जे काही प्रेम व्यक्त केलं आहे ते खूप भारी व्यक्त केलं आहे आणि यानंतर पुन्हा एकदा आपल्याला प्रेम होईल आणि ती लग्नानंतर होईलच प्रेम, असं ती म्हणते आणि त्यांच्या दोघांमध्ये प्रेमांचा संवाद हा खूप भारी होतो. आणि नंदिनी ही पार्थशी बोलायला लागते आणि ती म्हणते की तू खूप भारी लाजतो आणि लाजताना मुलं इतकी क्यूट दिसतात हे मला आत्तापर्यंत माहिती नव्हतं, पण जाऊ द्या, आपल्या दोघांमध्ये प्रेमाची गोष्ट ही आत्ता जवळजवळ आलेली आहे आणि उद्या आपलं लग्न आहे.
त्यामुळे आता आपण प्रेमाच्या गोष्टीही केल्या पाहिजे आणि त्यानंतर लग्नानंतर सुद्धा आपल्या दोघांमध्ये प्रेम वाढेलच की, असं ते बोलतात. त्यानंतर नंदिनी ही हाताला मेहंदी लावण्यासाठी जाते, तर तेवढ्यात रम्या तिथे येते. हातातला मेहंदीचा कोन ही रम्या ओढते आणि म्हणते की तुझ्या हाताला मेहंदी मी लावणार आहे. हे ऐकून नंदिनीला आनंद होतो. तर इकडे काव्या हातात बॉक्स घेऊन जाते, तर तिचा बॉयफ्रेंड तिच्या मागणे येतो आणि तिला म्हणतो की तू खूप भारी दिसते. आता सगळ्या मुली लग्नानिमित्त त्यांच्या हातावरती मेहंदी काढतात आणि त्या मेहंदीमध्ये त्यांच्या बॉयफ्रेंडचं नाव काढताय आणि तू पण माझं नाव तुझ्या हातावरच्या मेहंदीवरती काढ. तर काव्या बोलते आणि कोणी बघितलं तर मी काय सांगू, हा कोण आहे माझा. तर तिचा बॉयफ्रेंड म्हणतो की नाही, तू तुझ्या हातावरती मेहंदी काढच आणि तो तिथून निघून जातो. तर इकडे रम्या ही नंदिनीच्या हातावरती मेहंदी काढत असते आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.